नाशिक रोड जेलरोड भागात मोरेमळा भगवती लाँचसवळ रात्री एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्यानं यात एका युवकाचा मृत्यू झालाय तर त्याचा मित्र गंभीर जखमी झालाय शहरात सतत होणाऱ्या हत्येच्या घटनेनं पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला की नाही असा सवाल निर्माण होतोय नाशिकमध्ये कुणाचं सत्र सुरूच असून पुन्हा एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे नाशिक रोड परिसरातील रोड या ठिकाणी एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला या हल्ल्यात तरुणाचा मृत्यू झालाय तर त्याच्या साथीदाराला बंटी बंक हा गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले जुन्या भांडणाची कुरापत काढून हितेश डोईफोडे सह त्याचा मित्र बंटी बंक या दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता हल्ल्यात हितेशचा मृत्यू झाला होता हितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर हितेशच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी रुग्णालयात गर्दी केल्यानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता रितेशची हत्या करणारा आला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलाय याबाबत नाशिक रोड पोलीस अधिक तपास करत आहेत प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर दिशा न्यूज नाशिक रोड